नमस्कार मंडळी, shubhjyotrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा फेवरेट ब्रेकफास्ट, तो म्हणजे इडली सांबार. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याचबरोबर अतिशय टेस्टी असं सांबर देखील आज आपण बघणार आहोत. इडली बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण 2 ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास उडीद डाळ घेणार आहोत. जाळीदार इडलीसाठी हा रेशो एकदम परफेक्ट आहे. 1 कप त्याला 1/4 कप असं प्रमाण तुम्ही तांदूळ आणि डाळीचं घेऊ शकताय. तांदूळ इथे तुम्ही कोणताही घेऊ शकताय, फक्त इंद्रायणी तांदूळ घेऊ नका जो की चिकट असतो. त्या चिकट तांदळामुळे इडली व्यवस्थित फुगणार नाही. चला, हे दोन्ही स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेते. हे दोन्ही 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यामध्ये थंड पाणी न ओतता आपण गरम पाणी ओतणार आहोत, जेणे आपलं बोट घातल्यावरती ते गरम टेम्परेचर सहन करेल एवढं पाणी गरम हवं आहे. अगदी खळखळीत उकळलेलं देखील नको आणि अगदी गार कोमटही नको. मीडियम टेम्परेचरचं आपण गरम पाणी याच्यामध्ये घालणार आहोत. गरम पाणी याच्यामध्ये घातल्यामुळे पीठ आंबायला जास्त मदत होते. अगदी थंडीमध्ये सुद्धा तुम्ही याच पद्धतीने पीठ आंबवू शकताय. अशा प्रोसेसने जर गेलात तर पीठ परफेक्ट असं आंबेल. आता मी उडीद डाळीमध्ये 7 ते 8 मेथीदाणे टाकलेत. मेथीदाणे हे उष्ण असतात, त्यामुळे पीठ आंबायला जास्त मदत होते. चला, आता हे मी बाजूला ठेवून देते. चला, आपले 8 तास पूर्ण झालेत. मी हे रात्रभर पूर्ण सोक करून घेतलं आहे. आपली डाळ देखील चांगली भिजली आणि तांदूळ हे पूर्ण भिजलेत. आता ह्याच्यामध्ये आपण सकाळी वाटताना ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पोहे घालणार आहोत. आपले जे नेहमीचे कांदे पोहेचे पोहे असतात ते पोहे घ्यायचे आणि अशा पद्धतीने पाणी टाकून भिजवून घ्यायचे. आता हे तीनही मिश्रण मी एकत्र वाटून घेते. अगदी बारीक पेस्ट न करता थोडंसं दरदरीत असं वाटायचे. जर तुम्ही डोशाचं बॅटर वाटणार असाल तर ते पूर्ण अगदी पेस्ट करू शकताय, पण इडलीचं बॅटर वाटताना ते अजिबातच पेस्ट करायचं नाही आहे. आणि वाटल्यानंतर अशा पद्धतीने हाताने थोडंसं मिक्स करायचं, जे बीट करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर निर्माण होईल. ठीक आहे, अशाच पद्धतीने मी संपूर्ण हे वाटण वाटून घेते. तांदूळ, उडदाची डाळ ज्याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेत आणि पोहे. चला, हे सगळं माझं छान वाटून झाले. अगदी दरदरीत असं मी थोडंसं वाटलं ह्याला. पोहे वाटल्यानंतर मी ह्याच्या थोडंसं मिक्स करून घेते. हे या स्टेजला चांगलं मिक्स करायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये एअर निर्माण होते आणि रात्रभर पीठ आंबण्यास देखील मदत होईल.
याच्यामध्ये मी 1.5 चमचा बारीक मीठ टाक. बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की इडलीच्या बॅटरमध्ये पीठ हे इडली करताना टाकायचं की पीठ आंबायला ठेवताना टाकायचं. तर पीठामध्ये मीठ हे नेहमी वाटून झाल्यानंतर लगेचच टाकायचं, कारण मिठामुळे कुठलाही पदार्थ आंबवायला मदत होते, त्याचं फर्मेंटेशनची प्रोसेस स्टार्ट होते. त्यामुळे पिठामध्ये मीठ लगेचच टाकायचं, जेणेकरून ते पुढचे 6 तास त्याला फर्मेंट व्हायला वेळ भेटतो आणि मिठामुळे मदतही होते. आता ह्याला मी 6 तास फर्मेंट करून घेते छानपैकी. त्यातूनही इडलीचं बॅटर मी त्यातून बाजूला काढून घेणार आहे. चला आता 6 तास झालेत. मी इथे इडलीचं कुकरवरती ठेवलं आहे. इडलीच्या कुकरमध्ये पहिली जी आपण प्लेट लावणार आहोत त्याच्या अर्ध ते पाव इंच खालीपर्यंत पाणी आपण भरायचे आणि ते गरम करायला ठेवायचे. इडलीच्या प्लेटांमध्ये पीठ भरेपर्यंत आपलं पाणी उकळलेलं असायला पाहिजे. तुम्ही इथे पीठ बघू शकताय, मी इथे सेपरेट एका पातेल्यामध्ये इडलीसाठी पीठ काढलं होतं. ते खूप छान असं जाळीदार फुगलंय, बघू शकताय तुम्ही. आता हे जाळीदार असंच न ठेवता त्याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं, बीट करून घ्यायचं आणि मग आपण पात्रामध्ये टाकायचं आहे. याच्यामध्ये कुठेही आपण सोडा वापरलेला नाही आहे. जर या पद्धतीने तुम्ही केलं तर तुम्हाला सोडा देखील वापरायची गरज नाही इडलीमध्ये. चला हे छान असं मिक्स झालंय. ओके, आता प्लेटींना स्वच्छ धुवून तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना प्लेटचा जो गोल आकार भाग आहे त्याच्या चारही बाजूने तेल लागलं पाहिजे, अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपली इडली सुटायला मदत होते. अगदी सहज पद्धतीने इडली सुटते. चला आता आपलं इथे तेल लावून झालं आहे. आता इडलीचं बॅटर घालूयात. इडलीचं बॅटर घालताना अगदी फुल ते गोल आकार भाग आहे तो इडलीचं पात्र पूर्ण न भरता अर्ध भरायचं, जेणेकरून त्याला फुगायला जागा भेटेल. अशा पद्धतीने अगदी तोंडाबरोबर गच्चही नाही भरायची. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी ही थोडीशी घट्टच ठेवायची, पातळ ठेवायची नाही. जर पातळ ठेवली तर इडली तुमची बसेल, ती पाहिजे अशी फुगणार नाही. डोशाचं बॅटर आपण पातळ करतो कारण ते आपल्याला फिरवायचं आहे म्हणून तव्यावरती पसरवायचं असतं. चला आपले प्लेटी तयार आहेत. पाणी आपलं उखळले का बघूयात एकदा.
तुम्ही बघू शकता पाणी अगदी खळखळीत उकळले. पाणी उकळल्याशिवाय अजिबात इडली पात्रामध्ये इडली ठेवायची नाही आहे, प्लेटी ठेवायच्या नाहीत. जर असं केलं तर इडली पटकन फुगणार नाही किंवा त्याला राईज व्हायला जेवढं हीट पाहिजे पाण्याची तेवढी भेटणार नाही. आणि हे ठेवताना नेहमी जाळीवरती वाटी आली पाहिजे पात्राची, आणि जर वाटी येते तिथे दुसरी जी ताटली त्याची जाळी आली पाहिजे. अशा पद्धतीने क्रॉस ठेवायचं, एक सलग ठेवायच्या नाहीत. तुम्ही बघू शकताय मी जिथे जाळी आहे त्याच्यावरती वाटी येईल अशा पद्धतीने ठेवते. ओके, जेणेकरून हीट प्रॉपर सगळ्या भांड्यांना व्यवस्थित लागेल. आता हे झाकून आपण एक 15 मिनिटांसाठी याला वाफ देऊयात. सुरुवातीला एक 5 मिनटं मी गॅस मोठा ठेवला आहे आणि त्याच्यानंतर बारीक गॅसवरती एक 10 मिनटं मी याला शिजवून घेते. तोपर्यंत आपण आपल्या सांबराची तयारी करूयात. सांबर करण्यासाठी सगळ्यात आधी कुकरमध्ये मी तूर डाळ घेतली आहे, ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची. इथे मी तूर डाळ धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये पाणी घातले आणि हळद, अगदी चिमूटभर हळद, त्यानंतर अर्धा चमचा तेल हे घालून आपण ह्याला शिजवून घेऊयात. डाळ अगदी आपल्याला मऊ गाळ शिजवायची आहे. याला मी 4 शिट्ट्या करून घेते, जेणेकरून 4 शिट्ट्यांमध्ये डाळ आपली पूर्ण गाळ शिजेल. आपली डाळ शिजेपर्यंत आपण सांबराची पुढची तयारी करून घेऊयात. इथे मी कांदा, टोमॅटो, भोपळा आणि शेवग्याची शेंग हे चारही चिरून घेतलेत. आता मी गॅस कुकर बाजूला ठेवते, दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि अलीकडे आपण सांबर करूयात. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल, तेलामध्ये सगळ्यात आधी फोडणीला मोहरी, त्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा जास्तीचा घ्या कारण सांबराला कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर जिरी आणि हिंग. फोडणी आपली मस्त अशी खरपूस बसली आहे. आता याच्यावरती कांदा, कांदा मी असं उभट पातळ असं चिरून घेतला आहे. कांदा छान आपल्याला पचवायचा आहे. या पद्धतीने तुम्ही सांबर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. कांदा पचण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकले, जेणेकरून कांदा आपला लवकर भाजेल. कांदा पचल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो. कांदा पूर्ण लाल करून घेतला नाही आहे किंवा फार असं गुलाबी पण करून घेतला नाही आहे, थोडासाच त्याचा कलर चेंज झाला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले. टोमॅटो मात्र आपल्याला इथे गाळ शिजवायचा आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगला मऊ झाला आहे.
आता याच्यामध्ये आपण भोपळा, ओके, भोपळा आणि टोमॅटो ह्याचं प्रमाण सेमच आहे. एक वाटी भोपळा आणि एक वाटी टोमॅटो घेतले मी. भोपळा देखील आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे. मस्त असं भोपळा देखील भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपले शेवग्याच्या शेंगा. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवं असेल ते पदार्थ तुम्ही ॲड करू शकताय, म्हणजे पालेभाजी ॲड करू शकताय. जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर बारीक चिरून या स्टेजला तुम्ही बटाटा देखील टाकू शकताय. आता याच्यामध्ये मी आलं लसूण खोबरं टाकते. ओलं खोबरं, आलं आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घेतले मी. हे सगळं छान भाजल्यानंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि सांबर मसाला. लाल मिरची पावडर मी इथे 1.5 चमचा घेतले, तसं 2 चमचा सांबर मसाला आणि पाव चमचा हळद घेतली. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर. आता हा मसाला आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. भाज्या मी चांगल्या भाजून घेतल्यात, त्यामुळे मसाला टाकल्यानंतर मी थोडंसं परतून लगेच याच्यामध्ये पाणी ॲड केले. पाणी ॲड करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्टेजला गरम पाणीच ॲड करायचं आहे, थंड पाणी ॲड करायचं नाही आहे. चला, पाणी याच्यामध्ये टाकल्यानंतर मी थोडीशी त्याची कन्सिस्टन्सी वाढवते आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला डाळ देखील घालायची आहे, त्यामुळे पाणी मी थोडंसं वाढवले. आता हे सगळं आपल्याला एक 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी याच्यामध्ये मीठ टाकते, चवीनुसार मीठ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये गूळ घालू शकताय, पण मी याच्यामध्ये गूळ घातलेलं नाही आहे. आमच्यात गोड जास्त चालत नाही म्हणून मी फक्त मीठ ॲड केले. इथे आपल्या सांबराला छान उकळी आली आहे. आता झाकण टाकून एक 10 मिनटं ह्याला छान ह्या भाज्या शिजवून घेते. तोपर्यंत आपली डाळ शिजली ती देखील बघूयात. तुम्ही बघू शकता डाळ आपली छान शिजली आहे. आता ह्याला मस्तपैकी अशी घोटून घेते. हे सांबर तुम्ही नुसतं अगदी पिलात सूपसारखं तरी देखील खूप छान लागतं. मस्त अशी डाळ मी इथे घोटून घेतली आहे. चला आता आपण याला सांबरमध्ये आपल्या ॲड करूयात. 10 मिनटं झालेत, भाज्या आपल्या सगळ्या छान शिजलेत. एकदा आपण चेक करूयात भोपळा शिजलाय का ते, अगदी मऊ शिजलाय. आता या स्टेजला डाळ.
आता यानंतर मी थोडंसं रवीच्या साह्याने घोटून घेते डाळ कढईमध्ये ओतल्यानंतर, जेणेकरून सगळे रस्स्याचे जे फ्लेवर आहेत सांबराचे ते डाळीमध्ये जातील. चला, आपली डाळ इथे मस्त घोटून झाली आहे. आता ह्याच्यावर झाकण टाकून अजून एक 5 मिनटं याला मी उकळी देते. 5 मिनटं झालेत, सांबर आपल्या इथे छानपैकी तयार झाले. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं हे सांबर तयार झालं आहे. ह्याला बाजूला ठेवू आणि आता आपली इडली शिजली असेल ते बघूयात. 15 मिनटानंतर मी 10 मिनटं थोडंसं कुकर थंड करून घेतलं आहे आणि चेक करताना पहिले आपण हात ओला करायचा आणि इडलीला लावून बघायचा. जर इडली आपल्या बोटाला चिकटली नाही तर समजा की शिजली आहे. चला आपण आता इडली काढून घेऊयात. चमच्याच्या साह्याने फक्त अगदी पाठीमागच्या बाजूने गोल फिरवलं तरी आपली इडली अगदी सहज निघते. तुम्ही बघू शकता किती सहजपणे इडली ही निघली आपली. असे आपली परफेक्ट इडली तयार झाली आहे आणि छान असं सांबर देखील आपण आज तयार केलं आहे. आजची ही इडली सांबरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच छान आणि नवीन रेसिपी.